रेणुका अध्यापक विद्यालय महाविद्यालय रेणापूरचे छात्रसेवाकाल शिबिर दिनांक 17 मार्च ते 22 मार्च या दरम्यान श्रीराम विद्यालयात संपन्न झाले. D.Ed B.Ed.ला असणाऱ्या विद्यार्थ्यांना शालेय प्रशासन व अध्यापनाचे अनुभव येण्यासाठी या शिबिराचे आयोजन असते. या शिबिराच्या समारोप प्रसंगी अध्यक्ष म्हणून प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे, तर प्रमुख अतिथी म्हणून श्रीराम प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक सतीश मोरे, पर्यवेक्षक अनिल कुटवाड, प्राध्यापक भरत धायगुडे, सांस्कृतिक विभाग प्रमुख Amuteshvar Swami, रेणुका अध्यापक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कैलास मोठे, शशिकांत चिल्लरगे उपस्थित होते. तर व्यासपीठावर शिबिराचे मुख्याध्यापक वैष्णवी सुरवसे, मुख्याध्यापक रेणुका जोशी उपस्थित होते. या प्रसंगी महादेव बन व दिलीप शिंदे यांनी स्वागतगीत व ढोलकी वादन सोलो सादर केले. प्रास्ताविक रेणुका जोशी यांनी केले. शालेय स्पर्धेतील विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. या प्रसंगी वैष्णवी सुरवसे, सत्यम गडदे, गणेश माळेगावकर, गायत्री कातळे, सत्यम गडदे, माने, सचिन हनवते, कृष्णा पाडे, छात्राध्यापक यांनी मनोगतातून अनुभव कथन केले. सांस्कृतिक विभाग प्रमुख अमृतेश्वर स्वामी यांनी बदलत्या शिक्षण क्षेत्राचे आव्हाने समजून घेतले पाहिजे असे सांगितले. तर प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे यांनी शिक्षकांनी अभ्यासू बनून नवोपक्रमशील बनलं पाहिजे असं सांगितले. प्राचार्य शशिकांत चिल्लरगे यांनी श्रीराम विद्यालयाच्या उपक्रमाचे कौतुक केले व 12 मॅटचा सेट देण्याचे घोषित केले. 334 विद्यार्थ्यांनी या शिबिरात सहभाग घेतला. सूत्रसंचालन रेणुका कलवले यांनी तर आभार तन्मय नलवाड यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक रतन लहाने, प्राध्यापक उमेश रणदिवे, डॉक्टर हिरकण शेटकार, प्राध्यापक रमाकांत गायकवाड यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचा विद्यार्थ्यांना निश्चितच लाभ होईल.